हनीमूनची रात्र आहे. पार्ल्याचा विश्वमित्र आलाय, प्रणाम करतो. Sorry sorry sorry.
काहीतरी काहीतरी स्पार्क झालं, काहीतरी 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 फुटलं, काहीतरी
काय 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 नाही, काही नाही फुटलंय. काही नाही फुटलं, काही नाही, माझा आत्मविश्वास फुटला.
काहीतरी फुटलं.
काय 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 नाही, रिलॅक्स रिलॅक्स, बस ना तू, बस, रिलॅक्स, बस बस. मी बसू शेजारी?
अहो असं विचारताय काय, बसू शकता तुम्ही.
ऐक ना, ते अहो जाऊ नको करूया आपण, एकमेकांना अरे तुरेच करूया.
तू पण ना यार, मला एवढं टेन्शन आलं होतं ना मित्रा, आता मला तू इतकं रिलॅक्स केलंस, आता मी ओके. हा
हे म्हणजे लगेच पटकन भरपूर झालंय असं.
काही म्हणजे ओके ना, पण असं बोलू शकते ना मी.
अप्सरा नावाप्रमाणे खूप सुंदर आहेस तू, अप्सरा.
Thank you.
किती गोड दिसतेस तू.
तू पण खूप गोड दिसतोस.
इश आबा. Thank you, thank you.
तू काही म्हणतोस?
नाही, आपलं अरेंज मॅरेज झालं ना, आणि कसं की अरेंज मॅरेजमध्ये मुळात लग्न ठरल्यावर बऱ्याच वेळा भेटायला मिळतं, बोलता येतं.
हो
पण ते लॉकडाऊनमुळे आपल्याला तसं काही करता आलं नाही, बोलणंही फार झालं नाही.
हो ना.
पण मला आज एक गोष्ट कन्फेस करायची आहे.
काय?
I love you.
ईश,
मला माहिती आहे तुलाही मला बोलायचं आहे. तू रोज रात्री मला मेसेज टाईप करायचीस, पण मला कसं वाटेल म्हणून तू डिलीट करायचीस, हो ना?
तू किती ओळखतोयस मला, आपण भेटलोच नाहीये जास्त, पण बापरे, म्हणजे खरंच मी तुला मेसेज करायचे, पण मला वाटायचं तू काय रिॲक्ट करशील, काय बोलशील, मी परत डिलीट करून टाकायचे सगळे मेसेज.
ऐक ना, मी ऐकलं की तू छान गातेस, गाना.
बोल ना. हा म्हणजे असंच. बरं, प्रयत्न करते.
येस.
ये है रेशमी जुल्फों का अंधेरा न घबराइए, जहाँ तक महक है मेरे गेसुओं की चले आइए. ये है रेशमी.
किती गोड, किती गोड. तू जेवढी गोड दिसतेस ना तेवढीच गोड गातेस.
Thank you.
मी अप्सरा,
घे ना, बदाम केशरचं दूध आहे थोडं.
तुला माहिती आहे, मी तुझा आवाज पहिल्यांदा ज्यावेळी फोनवर ऐकला ना तेव्हाच मी तुला पसंत केलं.
हा, खरंच?
हा, म्हणजे तुझा आवाजच एवढा गोड होता की तुझं प्रेम, तुझा प्रामाणिकपणा, तुझं सगळं काही आवाजात दिसलं मला. मग ते फोटो पाहणं आणि मग घरच्यांची बोलणी वगैरे ते it just formality. <laughs> मी तेव्हाच तुला पसंत केलं.
मी पण तुला तेव्हाच पसंत केलं जेव्हा मी तुझा फोटो पाहिला, असा भरघोस केस असलेला, घनदाट केस असलेला. मी तिथेच ठरवलं लग्न करीन ना तर ह्याच मुलाशी करीन, असं माझं ठरलं होतं. काय होतंय? काय होतंय तुला? तू बरा आहेस ना? काय होतंय? मी पाणी देऊ का? काय म्हणजे ठसकल? काय झालं? काय झालं?
नाही नाही, काय राहू दे आता, दूध नको. तू माझ्यात काय आवडलंस असं सांगितलंस तू?
तेच की मला ना तुम्ही फोटो पाठवला होता, म्हणजे तू फोटो पाठवला होतास ना की तुझे असे घनदाट भरगच्च केस आहेत, असे झुपकेदार, मी तिथेच पसंत केलं. म्हणजे माझं ना ठरलं होतं आणि माझं ना स्वप्न होतं, मी ज्या मुलाशी लग्न करीन ना त्या मुलाचे केस असे भरघोस, असे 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 घनदाट पाहिजेत, असे काळेभोर असे पाहिजेत. बापरे. केशव, तुझ्या आत्याने तुझे केस बघूनच तुझं नाव ठेवलं ना केशव? ए भरघोस केसांचा केशव.
नाही नाही, तसं नाही आहे ते. मी लहानपणी दही खूप खायचो ना, म्हणून ते कृष्णावरनं माझं नाव केशव ठेवलंय.
हो का? पण ते मॅच
केसांवरून ठेवलं असतं तर समीर ठेवलं असतं.
मला नाही कळलं, म्हणजे समीर आणि केसांचा काय संबंध आहे?
खूप जुना संबंध आहे, 3.5 लाखांचा संबंध आहे.
म्हणजे
ऐक ना, जाऊ दे ना, सोड ना.
जाऊ दे.
हे म्हणजे हे मधुचंद्राच्या रात्री कुठे आपण केसांवरच्या गप्पा मारतोय? आपण याच्यातच वेळ घालवणार आहोत का?
इश्श,
माझ्याकडे बघ ना,
नाही, मला लाज वाटते, मला लाज वाटते.
माझ्या डोळ्यात बघ, बघ ना अप्सरा, माझ्या डोळ्यात बघ.
माझ्या डोळ्यात बघ, माझ्या डोळ्यात तुला एक प्रेमाचा अथांग सागर दिसेल. त्या सागरात तुझ्यासाठी एक जहाज तयार आहे, सुंदर सजवलेलं जहाज, ज्यावर फक्त तू आणि मी आणि मावळतीला गेलेला सूर्य, आणि त्या सूर्याच्या सहाय्याने आपण दोघंच त्या
हे काय? हे काय?
काय?
हे तू टकलू आहेस,
आ नाही नाही कोणी नाही नाही, वेडी आहेस का?
तू टकलू आहेस, तू टकलू आहेस.
अगं हे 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 अप्सरा, हे खरं आहे.
नाही, हे खोट आहे, हे चकोट आहे, हे चकोट आहे तुझं.
अगं नाही, खोटं नाही हे.
अरे तुला केसच नाही, तू कसं, तू हे खोट आहे.
अगं तुला काय वाटतंय खोटे आहेत? हे बघ, हे खरे आहेत.
नाही, अरे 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 माझी खूप स्वप्न होती केशव, केशव माझी स्वप्न होती केशव, तू सगळे धुळीला मिळवलीस. माझं स्वप्न होतं माझ्या माझ्या होणाऱ्या नवऱ्याचे केस असे भरघोस पाहिजेत, असे गणन. मी आता हात कुठून फिरवू?
ऐक असं काही नाही.
काहीच नाहीये तुला.
मी तुला सांगणार होतो, मी खरं शपथ तुला सांगणार होतो, पण तू सांगायच्या आधीच टेरेसवरची ताडपत्री ओढलीस माझ्या.
कधी सांगणार होतास तू?
मी खरंच सांगणार होतो तुला.
मी तुझी तक्रार करणार आहे.
ऐक, अगं असं काही नाही.
मला नाही,
मला ना कॉलेजला असताना खूप केस होते, असं असं करायचो मी कॉलेजला असताना.
असू दे, 2-3 महिन्यात हे पण राहणार नाहीत आता.
अगं नाही, ऐक ना, मी
नाही, मला मी तुझी तक्रार करणार.
अगं तक्रार नाही.
मी नाही, मला बोलायचं तुझ्याशी.
आणि हे टकलू नाही, फक्त विरळ झालेत थोडेसे.
नाही
सेम फील. एकदा बघ अप्सरा, ऐक ना,
नाही, मी तुझी तक्रार करणार आहे. मी पोलिसांना सांगणार की या मुलाने माझ्याशी फसवून लग्न केलंय.
अगं
याने मला फोटो दाखवला होता की याचे भरघोस केस आहेत.
ऐक, असं काही नाही आहे.
आणि
बघ, काय काय तक्रार करणार आहेस?
मी सांगणार, टकलू आहे सांगणार नवरा माझा.
माझ्या नवऱ्याचे केस विरळ आहेत. अगं असं काही नसतं.
नाही
ऐक ना माझं, आपण उपचार करूया.
नाही,
मी उपचार करणार आहे, बस सगळं होतं आता. मी आयुष्यभर केसच नाही कापणार, फुल घनदाट होईल एकदम.
टकलू आहेस तू.
अगं केसांमध्ये काय असतं एवढं? केसांचं काही टॅलेंट बघ ना. आता केस Gaurav More ला पण आहेत, टॅलेंटचं काय करशील?
नाही.